हे माझ्या बरोबर आलेले माझ्या शेजारीच राहतात, कारण अं, त्यांना त्यांचा मुलगा पंधरा वर्षापासून डिप्रेशन मध्ये गेलेला होता. तो गोळ्या खाऊन दिवसभर झोपून राहायचा, संध्याकाळी उठायचा आणि आंघोळ करायचा, नंतर जेवायचा. गोळ्या खाल्ल्या की परत दुसऱ्या दिवशी दिवसभर झोपायचा. मग हे असेच एक दिवशी मी बाहेर उभा राहिले होते, तर मग मला म्हणलं की माझ्या मुलाला असा असा प्रॉब्लेम होतोय, काय करायचं, मी पण एक आई आहे, माझ्यासाठी काहीतरी करा. तर ते बारसकर सर माझ्याकडं पाच सहा महिन्यापासून येतात सारखे, ते सगळं सांगायचे, पण मी एल आय सीचं काम करायचे म्हणून मी काही एवढं लक्ष नाही दिलं. पण आता मला ह्यांच्याबद्दल वाईट वाटलं म्हणून मला ते बारसकर सर आठवले एकदम. मी म्हणलं आता ह्यांच्या ह्यांना धरून ह्यांच्या मुलाला काहीतरी काम करायला लागलं, झोप कमी झाली, ह्यां एक आई आ- त्यांच्या घरात एक आनंदच होईल ना, म्हणून मला असं वाटलं की ह्यांच्यासाठी काहीतरी करावं. म्हणून मी त्या सरांना बोलून मग त्यांना औषधं घेऊन दिले, आकाई सोना, अं, गॅमोड्रमा आणि अं, तुलसी. तर त्यांनी अं?
आणि आकाई सोन आकाई सोन.
आणि त्यांनी ते अं, द्यायला सुरुवात झाली. मी त्याला म्हणलं तुला काहीच झालेलं नाही, डिप्रेशन मध्ये का गेलं म्हणून काय झालं नाही म्हणलं, ते तुझ्या मनावर परिणाम झालाय सारखं की मी आजारी मी आजारी, तू तुला काहीच झालेलं नाही म्हणलं ऍक्च्युली. तू हे गोळ्या पण बंद कर म्हणलं हळूहळू, पण आधी हे काही सोनं घे. आणि ते तुलसीचं ते एक थर्माकोलवर एक थेंब टाकला, मी त्याचं दाखवलं की ह्याची गाठी सुद्धा जातात. तर अं, म्हणलं हे काही प्रॉब्लेम नाही म्हणलं, हे तू बिंदास घे, तुला काय झालं तर मी आहे म्हणलं, अर्ध्या रात्री मला फोन कर, मी तुझ्यासाठी येणार म्हणलं. तर मग अं, त्यांच्या मुलाने घ्या ह्या स्वतः उठून त्या मुलाला औषध द्यायला लागल्या. ते मुलगा दुसऱ्या दिवशी म्हणला मला इतकं फ्रेश वाटले, सकाळी सांगायला काकू मी आज कामाला चाललो. तो मुलगा पण आलेला आहे.
हे काय आले? हा.
त्याला स्वतः मी म्हणलं चल तू आणि समोर कुठं बघू आपण.
माझा प्रॉब्लेम होतो, त्याच्यावर मला उपचार चालू आहे. आता जरा चार पाच दिवस झाले जरा बरं वाटतंय, नाहीतर मी रोज झोपत होतो जास्त वेळ. माझी मुलगी कॉलेजला जात होती, मुलगा नोकरीला आहे. हे डिप्रेशनमुळे मला झोप सारखी येत होती, म्हणून राग येत होत होता, माझं काम होत नव्हतं. आता मला चार पाच दिवस झाले बरं वाटतं.